नमस्कार, मी शीतल शत्रुघ्न आयरे, मी तळवाड्यावरून आली आहे आणि मी प्रशिक्षण घेण्यासाठी आली आहे. मी तळवाडे इथून आलेली आहे आणि इथं सटाणा इथे मार्केट कमिटी कृषी उत्पन्न बाजार समिती इथं प्रशिक्षण घ्यायला आलेली आहे आणि ते लाखे सरांनी आणि डॉक्टर सरांनी खूप छान प्रशिक्षण दिल्याबद्दल त्यांचं धन्यवाद करते आधी. आणि खूप काही शिकायला मिळालं आम्हाला आणि आम्हाला प्रोत्साहनही मिळालं, त्याच्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव भूषण आत्माराम गायकवाड. मी आज या ठिकाणी सटाणा सटाणासारख्या ठिकाणी महाराष्ट्र औद्योगिक प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी सरांनी आम्हाला लांगे लाखे सरांनी सकाळपासून प्रशिक्षण दिलेले. त्यानंतर शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, नंतर कुक्कुटपालन या स- परिपूर्ण स विषयांवरती आज आम्हाला सकाळपासून त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. नंतर अनुदान कशा पद्धतीने घ्यायचं, लोन कशा पद्धतीने घ्यायचं, त्यानंतर शेळी पालनच का करायचं, कुक्कुटपालनच काय करायचं, या अनुषंगाने सकाळपासून सरांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि मी जेणेकरून सगळ्यांना सांगू इच्छितो की माझ्यासारखे जे तरुण विद्यार्थी आहेत, जे तरुण मुलं आहेत, यांनी सुद्धा या प्रशिक्षणाचा एक म्हणजे काय म्हणतात प्रशिक्षण घ्यावं आणि त्यांनी या नवीन उद्योगास वाटचाल करावी किंवा सुरुवात करावी. या या ठिकाणी मी एवढे त्यांना हे करतोय, अनुमोदन देतोय किंवा मी त्यांना विनंती विनंती करून सांगतोय. बस एवढं सांगायचं होतं मला.
नमस्कार, माझे नाव साक्षी विशाल आयरे, मी तळवाड्याहून आलेली आहे. लाखे सरांनी आम्हाला खूप छान प्रशिक्षण दिलेलं आहे आणि आम्हाला केंद्र पंचायतपासून तर केंद्र सरकारपर्यंत आम्हाला सर्व माहिती दिली सरांनी आणि डॉक्टरांनी आम्हाला छान सल्ला दिला. मी एवढेच बोलते आणि प्रत्येकाने हे प्रशिक्षण घ्यावं हे एवढंच मी माझे सांगते. नमस्कार.
नमस्कार, मी माधुरी सचिन आयरे. मी पोल्ट्री गावरान कुक्कुटपालन हे करत असताना मला काही समस्या आल्या, त्या मला ह्या प्रशिक्षणातनं शिकायला भेटल्या. आणि तसंच तरुण महिला वर्गांनी सर्वात जास्त गरज आहे की आपण प्रशिक्षण हे घेतलं पाहिजे. सरांनी खूप छान पद्धतीचं मार्गदर्शनही केलं. मी सरांचे आणि डॉक्टर साहेबांचे आभार मानते.